शेतकरी बांधवांनो, हा जो ऊस तुम्ही पाहताय तर हा आहे MS 10001 ऊस. आणि ह्या व्हरायटीच्या बाबतीत सर्व शेतकऱ्यांना माहिती असेल की बरेच जण म्हणतात की हा थोडासा ठिसूळ आहे आणि बऱ्यापैकी ह्या व्हरायटीच्या बाबतीत रानडुकराच्या ह्याच्यामुळे सुद्धा शेतकरी जे आहे ते लागवडीला थोडंसं हे करतात. तर आता हा 10001 ऊस आणि इथं हा सुद्धा तोच 10,000, हे फक्त हे शेतकरी वेगळे आहेत. तर पलीकडं बऱ्यापैकी ह्या ऊसामध्ये जे आहे ते जवळपास गाडीभर जे आहे ते डुकरांनी जे आहे ते नुकसान केलेलं आहे. मात्र हे जे शेतकरी महोदय आहेत तर यांनी एक नवीन प्रयोग केलेला आहे. तर तो काय म्हणजे रानडुकरं शेतामध्ये येऊ नयेत किंवा ह्यांचं नुकसान आणखीनही जे आहे ते रानडुकरामुळं जे आहे ते इथं ह्या ऊसाचं झालेलं नाही, तर ते काय त्याचे कारण आहे थोडंसं आपण चर्चा करू. काय आहे तुमचं तुमचं नाव सांगा.
शंकर सूरज नरसिंह.
आणि हे शेतमालकांचं काय नाव आहे?
इंद्रजित गणपतराव साळुंके.
आता हा जो प्लॉट आहे तर इथं हे बाटली दिसायलेली आहे, तर काय तुम्ही रानडुकरासाठी काय केलं हे सांगा.
ही पळवापळी औषध आहे.
बर.
एक चमच्यावर याच्यात बाटलीत औषध टाकायचं, साईडनं बोळा पाडायची आणि टोपून लावायची.
हां, बर, हे टोपण पूर्ण लावायचं आणि छिद्र पाडायचे.
आणि असे
हे आता इथं छिद्र दिसेना गेलंय,
हां, बारीक आपले ती हां सुईसारखे तारानं बी पाडले जमते.
सुईनं पाडायचे का? बर बर. तर हे अशा पद्धतीने हे पळवापळवी तुम्ही ही जी दिसायले ही पावडर, तर ती पळवापळवीचीच आहे का?
हां, पळवापळी.
बर, वास येतोय. हां, तर मग काय, मग कशा पद्धतीनं कसं ते का किती रुपये किलोनं ते आणलंय तुम्ही ते?
180 रुपये किलो.
180 रुपये किलोनं.
हां,
तर मग हे वापरताना कसं वापरलं शेतामध्ये तुम्ही?
एक बाटलीत एक चमच्याभर असं हातानं टाकलं, एक चमच्याच्या आकारानं हातानं टाकलं, टोपण लावलं, साईडनं बोळं पाडून बांधलं 10-20 10-20 फुटाच्या अंतरावर.
बर, हां हां हां, 10-10 फुटावर जे आहे ते अशा, जसं आता इथं आपण पाहतोय की इथं एक बाटली लावलेली आहे त्यांनी, त्याच्यानंतर जे आहे ते शेताच्या कडनच ना, त्याच्यानंतर इथं एक अशा पद्धतीनं जे आहे ते ही बाटली लावलेली आहे.
हां, शेताच्या कडेला, ऊसाच्या कडेला.
इथून तिथून जे आहे ते ह्यांनी सगळ्या ह्या बाटल्या ज्या आहेत ते अशा पद्धतीने लावलेल्या आहेत. तर किती खर्च आला म्हणले एका एकराला?
200 रुपये थोडं.
200 रुपये खर्च आला. आणि बाटल्या जी काय आहे ते समजा आपल्याला कुठेही ते हॉटेलमध्ये गेले तर ते भेटतात आपल्याला.
हां, कुठे भेटते. हां,
बरोबर आहे. तर आत्ता एक आणखीन अनुभव सांगेल ते सोळंके साहेब, तुम्ही एक सांगेल ती की महिला तुम्ही आता कशासाठी लावल्या होत्या शेतामध्ये?
आयचण काढायला.
आयचण काढायला. तर काय त्यांचे काय अनुभव, त्यांनी काय सांगितलं?
त्यांनी काय सांगितलं की बाबा आतमध्ये कुठं ऊस मोडला नाही, एक पण ऊस कुठं पाडला नाही किंवा डुकरांनी काही आणि नुकसान केलं नाही त्याचं वगैरे असं.
बर बर. म्हणजे पूर्ण महिला रानामध्ये शेतात फिरून आल्या तरी कुठलंही एक टिपरू त्यांना नुकसान झालेलं.
हो, सगळं पूर्ण करून काकरी काकरी तो काकरी. हा,
बर बर. आणि तीच जर परिस्थिती आता इथं काय परिस्थिती म्हणली?
तीच
हे बाजूला
हां,
बाया इकडं
तेच बाया होत्या तिकडे बाजूला कामाला, त्यांच्याकडून बराचसा म्हणजे एक गाडीचा ऊस बाहेर काढला जवळपास.
बर, हां, नुकसान झालेलं आहे.
हो,
तर म्हणजे तुम्हाला काय, तुमचं काय मत आहे की ह्याचा निश्चित फायदा?
हे मी 2 वर्षानं वापरतो सर ह्याला.
बर बर.
आणि कमी खर्चाची निविष्ट आहे.
कमी खर्चात आणि डुकर जात नाही.
हां. बरं, आणि हे म्हणजे किती दर 2 महिन्याला, 4 महिन्याला बदलावं लागतंय का?
नाही, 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 एक वर्ष आता बांधलं की हे एवढं वर्ष काही करायची गरज नाही त्याला, काही काही नाही.
हां, काही गरज नाही. म्हणजे एकदा लावलं की डबल काही म्हणजे बाकीच्या ह्याचे काय प्रॉब्लेम नाही.
हा बस, लाईफ टाईम ऊस तुटून जाईपर्यंत त्याची काही म्हणजे पुन्हा बदलायचं नाही किंवा काही करायची गरज नाही.
हां, तर शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीचा सुद्धा जे आहे ते आपण अवलंब करू शकतो आणि रानडुकराचं जे आहे ते व्यवस्थापन आपण करू शकतो. शेतकरी बांधवांनो, जसं मी मगा म्हटलं तसं हे दुसरे शेतकरी ज्यांनी आता ऊस मोडल्याच्या नंतर आता ही जाळी लावलेली. आता ही जाळी लावायचं हे काम जे आहे ते फार किचकट असतं. त्याच्यापेक्षा ते जे काही त्यांनी निविष्ठा वापरलेली आहे ती आपल्याला फायदेशीर आहे. तर शेतकरी बांधवांनो, आता ही दुसरा प्लॉट जिथं आम्ही आलो आहे इथं बघू शकता, ही सगळं जे आतमध्ये दिसायचं ते हे सगळं त्या रानडुकरानं जे आहे ते मोडलेलं आहे. तर त्यावेळेस ह्या शेतकरी महोदयांनी जिथे कुठल्या प्रकारचं ते पळापळवी किंवा तार वगैरे काही लावली नव्हती. तर हा जो आहे तो प्लॉट ज्याच्यामध्ये त्यांनी कुठलाही जे आहे ते उपाययोजना केल्या नव्हत्या. आता मात्र त्यांनी हे म्हणजे जाळी जी आहे ते लावलेली आहे. सांगायचा उद्देश हा आहे की तिथं ते पळवापळवी आधी शेतकरी महोदयांनी जे काही वापरलं होतं तर त्याचे निश्चित त्यांना फायदे आहेत. आणि त्यांचेच हे शेजारी आहेत ज्यांच्या ऊसाचं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये रानडुकरांनी जे आहे ते नुकसान केलं आहे आणि ह्यांनी जे आहे ते कुठल्याही प्रकारचं जे आहे ते प्रतिबंधात्मक उपाययोजना जे केलेल्या नव्हत्या. आता महिला शेतामध्ये मला हे करायचं कारण तर हे जी काही गवत आहे तर हे काढण्याच्या अनुषंगानं त्यांनी महिला लावल्या होत्या, तर त्याच्यावरून ते आयडेंटिफिकेशन झालं की कुठल्याही प्रकारचं मध्ये नुकसान झालेलं नाही.